हाय, नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा shambhu's creation या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. sabyasachi ब्लाऊजची ज्या ब्लाऊजची आपण कटिंग केली होती या अगोदरच्या व्हिडिओमध्ये, ते आता आपण अस्तरवर ठेवून ड्राफ्ट करणार आहोत. तर हे बघा, हा बॅक पार्ट अगोदर मी व्यवस्थित ठेवून ड्राफ्टिंग करून घेते. हे बघा, back part as it is जसा आहे तसा मी ड्रॉ करून घेतला आहे. आपण ब्लाऊजला चेन लावणार आहे, त्यामुळं पुढचा पण पॅक असणार आहे आणि मागचा पण पॅक असणार आहे, साईडला पण चेन लावणार आहे. त्यासाठी आता बॅक पार्ट ड्रॉ करून घेतला आहे, मी कट करून घेते. बॅक पार्ट कट देखील करून घेतला आहे, तो आता मी साईडला ठेवते. आता आपण फ्रंटचे पॅटर्न घेणार आहोत. आता बघा, हा एक पार्ट घेतला आहे, असे दोन्ही व्यवस्थित फोल्ड बाजूकून ठेवला आहे हा. हे बघा, बेल्ट असणार आहे तो, त्यामुळे हे असं व्यवस्थित ठेवून आपल्याला ड्रॉ करून घ्यायचं आहे आणि वरतून आपल्याला अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायची. तर बाकी कुठेही नाही, इकडं आपलं घेतलेली फक्त हे जो गोल दिसतोय हा बेल्टचा, तर इथं आपल्याला अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायची, बाकी जसा आहे तसा ड्रॉ करून घ्यायचा. आता मी ड्रॉ करून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर बघा, अशा पद्धतीने मी तो मार्क करून घेतला आहे, जसा आहे तसाच, फक्त वरतून अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन वाढवली. तर मी कट करून घेते आणि बाकीचे पार्ट तुम्हाला ड्राफ्ट करून दाखवते. हा बेल्ट आहे आपला, अगोदर आपण बॅक पार्ट कट केला, त्यानंतर हा बेल्ट कट करतोय. लक्षात ठेवा एक एक पॅटर्न. तर बघा, हा बेल्ट कट करून झाला आहे. आता मी हा साईडला ठेवते. आता आपण आपले एवढे पॅटर्न राहिले, तर आता फ्रंटचा गळा बाकी. तर हे बघा, गळा आपण काय फोल्ड बाजून ठेवणार नाही, कारण तो वेगवेगळं जसं पॅटर्नवर दिलं आहे तो सेपरेट आहे, त्यामुळे सेपरेटच ठेवणार आहे. फक्त इथं शिलाई मार्जिन वाढवून घेऊ आपण. आता मी ड्रॉ करून तुम्हाला दाखवते. हे बघा, फ्रंट पार्ट देखील ड्रॉ करून घेतला आहे मी. तर इकडनं शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच वाढवले, खालून अर्धा इंच वाढवले आणि गळ्याच्या पुढच्या साईडने देखील अर्धा इंच वाढवले. आता मी कट करून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर बघा, हा पार्ट देखील आपण फ्रंट साईडचा जो आहे तो देखील कट करून घेतला आहे. आता हा मी साईडला ठेवते आणि बघा, आता हा एक पार्ट आहे आपला. त्यानंतर बघा, हा एक फ्रंटचाच पार्ट आहे, बेल्टच्या वर अटॅच होणारा. तर आता हा देखील आपल्याला चहू बाजूने अर्धा अर्धा इंच वाढवायचं आहे ह्या पार्टला, समजलं? अशा प्रकारे ठेवायचं आहे आणि चारही बाजूने हे बघा, इथं मी क्रॉस क्रॉस मार्किंग केलं आहे, म्हणजे आपल्याला चारही बाजूने तो अर्धा अर्धा इंच वाढवायचा आहे. आता मी वाढवते आणि तुम्हाला दाखवते. हा देखील पार्ट मी चहू बाजूने वाढवून घेतला आहे. हे बघा, व्यवस्थित बघून घ्या तुम्ही, चहू बाजूने वाढवला आहे. आता कट करून घेते मी. तर बघा, आता आपण एवढ्या पॅटर्नची सर्व कटिंग करून घेतली. हे बघा, बॅक पार्ट, फ्रंटचे सर्व पार्ट हे बघा अशा पद्धतीने असणार आहे. मी तुम्हाला दाखवते.
हा बघा, हा बेल्ट असणार आहे आपला. त्यानंतर हा पार्ट आहे तो हे बघा अशा पद्धतीने अटॅच होणार आहे. जेव्हा तो अटॅच होईल तो बरोबर व्यवस्थित दिसेल. ते आता तुम्हाला दिसायला जरी थोडं वेगळं वाटत असलं तरी. त्यानंतर हा आपला गळा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपले फ्रंटचे एवढे पॅटर्न आहे. मी आता हे ज्या ब्लाऊजवर ठेवून कट करते. आता बघा, हा मागचा गळा आहे, हा मी आता यावर ठेवून घेते, पण नंतर मी स्टिच करताना तुम्हाला दाखवणारच आहे कशा पद्धतीने. कारण हे बघा, आपलं माप खूप छोटं आहे आणि गळ्याची साईज खूप मोठी आहे, ती आपण बरोबर शिवताना व्यवस्थित करू. पण आता जसं आहे तसं आपल्याला as it is pattern cut करून घ्यायचं आहे. आता मी हे बाजूला ठेवते आणि हे पूर्ण कट करून घेते. तर बघा, हा बेल्ट आहे, यावर आपण जो बेल्ट कट केला आहे तो बेल्ट ठेवणार आहे. त्यानंतर हा बघा, हा गळा आहे. हे सर्व पॅटर्न मी जसेच तसे ठेवून कट करून घेते, कुठेही कमी जास्त करणार नाही. जेवढी डिझाईन दिसते तेवढं कट करणार आहे. शिलाईच्या वेळेस आपण बघूया. आता हे बघा, एवढे आपण जसे तसे डिझाईननुसार कट करून घेतले. आता स्टिचिंग आपण स्टिच करू तेव्हा मी तुम्हाला दाखवेल कुठे कमी जास्त करायचं किंवा कसं कुठे जॉईन करायचं. हे बघा, अशा पद्धतीने कटिंग केली आहे. आता आपण स्टिचिंग बघू. हे बघा, आता इथं बॅक पार्ट घेतला आहे मी. बॅक पार्टला आपले माप छोटं असल्यामुळे असे एक एक व्यवस्थित लेस ठेवून मी त्याला मधून अर्धा इंचावर अशी टीप देऊन घेते. हे बघा, अशा पद्धतीने टीप देऊन घेतली मी. अर्धा इंच म्हणजे आपला गळा आहे तो छोटा होऊन जाईल त्यासाठी. आता हे बघा, या अस्तर जे कट केलेलं पॅटर्न आहे आपण अस्तर, ते आपण आता असं सरळवरती सरळ ठेवून पिन लावून घेतोय. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित सेट करून पिन लावून घ्यायची आपल्याला. आता आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. बघा, व्यवस्थित सेट करून घेतले. लेसवर शिलाई येऊ द्यायची नाही आपल्याला, लेसच्या अर्धा इंच बाजूनीच शिलाई येऊ द्यायची आहे. बघा, व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची आपल्याला. आपल्या गळ्याची फिनिशिंग बिघडू नये याची काळजी घ्यायची. आतमधला एक्स्ट्रा कापड कट करून घेते. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित कट करून घ्यायचे आणि आता याला छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे गळ्याला, कारण गळा आपला व्यवस्थित फोल्ड व्हावा त्यासाठी. हे बघा, असे कट्स देऊन घेतले. त्यानंतर पुन्हा एक अस्तरच्या बाजूने आपल्याला जे खालचं स्टिचिंगचं आहे ते ठेवून दाबटीप देऊन घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने तर दाबटीप देऊन घेतली. पुन्हा आता एक घास फोल्ड करून त्यावर एक टीप देऊन घ्यायची आपल्याला व्यवस्थित कडेकडेने.
हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित कापड सेट करत अस्तर आतमध्ये अस्तर आहे जे आपलं बाहेर दिसलं नाही पाहिजे याची काळजी घेऊन व्यवस्थित टीप देऊन घ्यायची आपल्याला. हे बघा, आता पूर्ण गळ्याला टीप देऊन घेतली. आपलं माप खूपच छोटं आहे तरी पण आपण त्यानुसार आपली गळा आपला व्यवस्थित सेट करून स्टिच केला आहे. त्यानंतर आता बाजूचं सर्व अस्तर आपण कापडला जॉईन करून घेतोय. हे बघा, व्यवस्थित अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायचे. कुठेही जमा नाही होणार याची काळजी घेऊन व्यवस्थित स्टिच करून घ्यायचं आहे अस्तर आपल्याला. हे बघा, अस्तर स्टिच करून घेतले. आता कापड आपण एक्स्ट्राचं ते कापड आहे ते कट करून घेतोय. सर्व कापड कट करून घ्यायचे. फक्त खाली जे आहे कमरपट्टीला ते कापड ठेवलं आहे, कारण मी ते डायरेक्ट फोल्ड करणार आहे. हे बघा, आता टक्स पण देऊन घेऊ आपण. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला शिलाई मारून घ्यायची, कारण जी आपली डिझाईनची लेस आहे ती पण तिचा पण लुक यायला हवा, ती देखील कट नको व्हायला, त्यासाठी अशी खालून कापड फोल्ड करून घेतले. हे बघा, तुम्हाला दिसतच असेल कमरला देखील किती छान लेस आली आहे. ते बघा, खालून अर्धा इंचाच्या टक्स घेते, टक्स त्यांनी मार्जिन दिलं आहे त्याच्यावरच टक्स घेते. दोन्ही बाजूनी टक्स घेऊन घेतले, त्यावर डबल शिलाई देऊन व्यवस्थित पॅक करून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने आपला बॅक पार्ट तयार झाला आहे. बघा बरं किती छान लुक दिसतोय आपल्या बॅक पार्टचा. आता हे बघा, फ्रंट पार्ट घेतला आहे. फ्रंट पार्ट देखील सरळ व सरळ ठेवून गळ्याच्या बाजूने स्टिच करून घेते. हे बघा, एक्स्ट्राचं कापड कट करून घेते. छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे आहे त्याला. हे पॅटर्न आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये कट कसे करायची मी पूर्ण माहिती सांगितली, व्हिडिओ डिटेलमध्ये आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करा. त्यावर सर्व सांगितलं आहे मी कशा पद्धतीने सब्यासाची ब्लाऊजची कटिंग करायची आपल्याला. आता हे बघा, टीप न मारता मी एक्स्ट्राचं सर्व कापड कट करून घेतले. आता हे बघा, हा खालचा भाग घेतला आहे, तो देखील त्यानुसारच जे अस्तर आहे त्यानुसार कट करून घेते. आपल्याला मध्ये पॅड लावायचे आहे, त्यासाठी आपण हे बघा अगोदर जे मेन फॅब्रिक आहे त्याला आपण तो वरचा भाग अटॅच करून घेतोय शिलाई देऊन. अशा पद्धतीने डबल शिलाई देऊन घ्यायची. अस्तरला अस्तरचा भाग आपण स्टिच करून घेतोय हे बघा अशा पद्धतीने, कारण आतमध्ये आपल्याला कफ्स जॉईन करायचे त्यासाठी आपण वेगवेगळे जॉईन केले. तर हे बघा, इथून 3.5 व मार्किंग करायची त्या शिलाईवर अस्तरच्या बाजूने आणि कप्स अटॅच करायचे आहे बघा अशा पद्धतीने.
पॅक करून शिलाई देऊन घेतली कप्सला. आता हे बघा असं वरतून ठेवून आता आजूबाजू म्हणजे बाजूनी सर्व बाजूने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे कप आपला पूर्णमध्ये अटॅच होऊन जाईल. हे बघा व्यवस्थित पूर्ण बाजूने आपल्याला अस्तर मेन फॅब्रिकला स्टिच करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे सर्व. हे बघा अशा पद्धतीने आपला आता या पद्धतीने दुसरा देखील सेम त्याच पद्धतीने आपण सरळवरती सरळ ठेवून गळ्याच्या बाजूने अर्धा इंच गॅप सोडून आणि अशी शिलाई देऊन घेतोय. एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचे, पुन्हा त्याला छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे, त्यावर पुन्हा एक दाबटीप देऊन घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने ते कापड अस्तर पूर्ण आतमध्ये लोटून आणि हे बघा व्यवस्थित सेट करून आपल्याला जे गळ्याचा आकार आहे तो बिघडू द्यायचा नाही आहे. तर त्याच्याच मापाने सर्व अस्तर मी कट करून घेते. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित पूर्ण कट करून घ्यायचे. त्यानंतर पुन्हा आपण खालचा भाग घेणार आहे, तो देखील त्याच अस्तरच्या मापाने कट करून घ्यायचा आहे. तर हे बघा मेन फॅब्रिकला मेन फॅब्रिकचा पार्ट जॉईन करायचा आहे. सेम ज्या आपण त्या पार्टला समोरच्या पार्टला जसे स्टिच केलं आहे सेम त्याच पद्धतीने याला देखील स्टिच करायचं आहे. याला आपल्याला अस्तर देखील जॉईन करून घ्यायचं आहे. आतमध्ये कप्स जॉईन करायचे आपल्याला. हे बघा 3.5 माप घेऊन आपण कप देखील सेंटर काढून अशी स्टिच देऊन घेतोय. हे बघा अशा पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची आहे. तर सर्व कापड असं व्यवस्थित कपमध्ये सेट करून पूर्ण शिलाई देऊन घ्यायची, पॅक करून घ्यायचं आहे आपला फ्रंटचा पार्ट. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित. तर भरपूर जणांना असे लेहंगा किंवा sabyasachi ब्लाऊज लेहंग्यावरचे शिवायची अडचण येत असेल तर तुम्हाला या व्हिडिओपासून खूप म्हणजे हेल्प होईल. तर तुम्ही नक्की व्यवस्थित डिटेलमध्ये व्हिडिओ बघा. तर हे बघा असं आतमध्ये मी आता कापड घेऊन असं व्यवस्थित त्याला जॉईन करून घेते. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित लेस व्यवस्थित ठेवून आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तर आपला फ्रंट झाला आहे. आता हा बेल्ट घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला बेल्ट अटॅच करायचा आहे. तर आपल्याला आपलं माप छोटं आहे, आपल्याला त्यासाठी काय करावं लागणार आहे, बेल्ट थोडा छोटा करावा लागणार. तर दोन्ही बाजूनी सेंटर काढून मी अर्धा इंचा पुन्हा एक टीप देऊन घेते. सेम त्याच पद्धतीने इकडनं देखील अर्धा इंचावर अशी टीप देऊन घेते. बघा अशा पद्धतीने. आता हे बघा व्यवस्थित आपला बेल्ट अटॅच होईल. आता आपण एक्स्ट्राचं अर्धा इंच मार्जिन ठेवून सर्व कापड कट करून घेणार आहे.
तर कापड कट करून घेतले. आता आपण हे बघा इकडनं अर्धा अर्धा इंचावर छोटे छोटे कट्स देऊन घेणार आहे, कारण आपण अगोदर अस्तर जॉईन करणार आहे, त्यानंतर वरतून मेन फॅब्रिक जॉईन करणार आहे. तर आता अस्तर अगोदर अर्धा इंच हे बघा अशा पद्धतीने फोल्ड करून टीप देऊन घ्यायची आहे अस्तरला. आपण कट्स दिले, कट्समुळे व्यवस्थित फोल्ड होतं, त्यामुळे कट्स दिले आपण. आता हे बघा अस्तरला स्टिच करून घेतले. आता हे बघा अस्तर अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचे. व्यवस्थित अस्तर जॉईन करून घ्यायचे. अस्तर उलट ठेवायचे, म्हणजे जो शिलाईचा आपण शिलाई दिली तो भाग वरती आला पाहिजे, कारण जेव्हा मेन फॅब्रिक याच्यावरतून जॉईंट होईल तेव्हा ते शिलाईचं आतमध्ये जाईल त्यासाठी. आता हे बघा इकडनं देखील या बेल्टला असे छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे. आणि हे बघा बेल्टचं जे मेन म्हणजे जे प्लेन फॅब्रिक आहे ते आतमध्ये असं फोल्ड करून जी लेस आहे लेसवरच आपल्याला व्यवस्थित शिलाई येऊन द्यायची आहे. बघा अशा पद्धतीने पूर्ण फॅब्रिक आपल्याला आतमध्ये फोल्ड करून घ्यायचे आणि अशा पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची. तर इथं व्यवस्थित बेल्ट आपला जॉईन झाला पाहिजे, त्यासाठी हे बघा व्यवस्थित फोल्ड करून मी पुन्हा खोलून बेल्टपासून शिलाई देऊन घेते, कारण कमी जास्त होऊ नये त्यासाठी. कारण आपल्याला प्रॉपर जशी लेस दिली त्या लेसवरच आलं पाहिजे, कुठेही कट वगैरे डिझाईन झाली नाही पाहिजे. जो लूक येतो आपल्या sabyasachi ब्लाऊजचा तो बिघडला नाही पाहिजे, त्यासाठी खूप काळजीपूर्वक हे ब्लाऊज शिवावं लागतं. हे बघा आता पूर्ण बेल्ट आपला जॉईंट झाला आहे, त्यावर मी डबल टिप देऊन घेते. तर मध्ये बेल्टला देखील एक टिप मारून घेतली. माप खूप छोटं असल्यामुळे थोडं शिवायला आपल्याला व्यवस्थितच शिवावं लागतं, कारण जर डिझाईनचं पूर्ण चुकलं तर त्या ब्लाऊजचा पूर्ण लुक बिघडतो. त्यासाठी व्यवस्थित आपल्याला ब्लाऊज स्टिच करायचा असतो. हे बघा आता खालून पट्टी कमरपट्टी जॉईन करून घेते मी. इकडे देखील आपली जी लेस आहे खालची कमरची ती देखील कट नको व्हायला, तिचं पण आपल्याला ध्यान ठेवून व्यवस्थित स्टिच करायचं आहे. हे बघा आता आतमधून आपण दाब टीप देऊन पण पुन्हा फोल्ड करून टीप देऊन घेणार आहे. बघा अशा पद्धतीने.
व्यवस्थित आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपला फ्रंट पार्ट बघू शकता तुम्ही. त्यानंतर आता मी बॅक पार्ट घेतला आहे. आता बॅकवर सरळवरती सरळ ठेवून शोल्डर जॉईंट करून घेते. वरतून अर्धा इंचाची टीप मारून घ्यायची आपल्याला शोल्डर जॉईंटला. सेम पूर्ण राजाराणी मेथडनुसार आपण हे ब्लाऊज स्टिच पण केले आणि कट पण केले. त्यानंतर बाही घेतली आहे. बाही देखील हे बघा सरळवरती सरळ अशी व्यवस्थित ठेवून बाईला देखील लेस आहे. लेसच्या बाजूनीच आपलं कापड आलं पाहिजे, लेसची काळजी घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने बाही देखील अस्तरला जॉईन करून घेतली. मेन फॅब्रिकला अस्तर जॉईन करून घेते मी. एक्स्ट्राचं कापड कट करून टाकायचं आहे. त्यानंतर बाईचा सेंटर काढायचा आहे आपल्याला. सेंटरवर एक कट देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर पुढचा भाग हा समोरच्या भागाला आला पाहिजे, जो खोलगट भाग येतो. आणि बघा, अशा पद्धतीने अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन आपण बाई अशी जॉईंट करून घेतोय. बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित जॉईंट करून घ्यायची. तर दोन्ही साईडने मी सेम त्याच पद्धतीने बाही जॉईंट करून घेते, अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन. तर बाही आपली जॉईन झाली. आता आपल्याला फिटिंगची मार्किंग करायची. 2 इंच आपण शिलाई मार्जिन घेतली तर 2-2 इंचावरच आपण हे बघा 2-2 इंचावर आपण मार्क करून घेतोय आणि यावर टीप देऊन घेतोय. तर आपल्याला या ब्लाऊजला चेन लावायची. तर हे बघा, बाही जॉईन केली त्यापासून खाली 1 ते 1.5 इंच अंतर ठेवूनच आपण टीप दिली. खालचा भाग ओपन ठेवला आहे कारण इथं आपल्याला चेन लावायची आहे. तर हे बघा, अशी चेन घेतली मी. आता तुम्हाला ज्या बाजू सोपी पडेल त्या बाजूने तुम्हाला चेन लावून घ्यायची ब्लाऊजला. तर हे बघा, मी चेन लावून घेते. जसं तुम्हाला सोपं पडेल तशीच चेन लावून घ्यायची. डबल स्टिच देऊन घ्यायची. तरी देखील सेम त्याच पद्धतीने आपल्याला चेन स्टिच करून घ्यायची. तर दुसऱ्या बाजूने देखील सेम, फक्त दुसऱ्या बाजूने या बाजूने आपण चेन अटॅच केली, त्या बाजूने आपल्याला चेन वगैरे अटॅच करायची नाही. डायरेक्ट फिटिंगचं माप घेऊन 2-2 इंच आपल्याला डायरेक्ट शिलाई मार्जिन ठेवून स्टिच करून घ्यायचं आहे. चेन आपण एकाच बाजूने अटॅच करत असतो. आता बाहीला बघा, ही लेस मी अटॅच करणार आहे. ते बघा, अशा पद्धतीने आतमध्ये असे ठेवून अशी बाहीला लेस जॉईन करून घेते.
व्यवस्थित जसं माप घेतलं आहे तसं बाहीला लेस अटॅच करून घेते. हे बघा, अशा पद्धतीने आपली बाहीला लेस देखील लावून तयार झाली. आता मी पूर्ण ब्लाऊज सेम दुसऱ्या बाजूने देखील bahi joined करून त्याला लेस लावून तयार केले. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्या सब्यासाची ब्लाऊजचा फायनल लुक आहे हा. बघू शकता किती छान आलं आहे. खूप छोटं माप आहे तरी आपण सर्व पॅटर्न ॲडजस्ट करून व्यवस्थित सेट केले. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. आपल्या चॅनलला नवीन असेल कोणी तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. हे बघा, आपण फक्त त्याला नॉड वगैरे नटकन लावणार आहे तर पूर्ण ब्लाऊज आपलं तयार झालं आहे. तुम्हाला देखील अशा ब्लाऊजची कटिंग करायची असेल किंवा स्टिचिंग करायची असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप हेल्पफुल आहे. हे बघा, हा फायनल लुक आहे आपल्या ब्लाऊजचा. किती छान आपलं ब्लाऊज तयार झालं आहे शिवून. धन्यवाद.